कारल्याचा वेल लाव ग सुने, लाव ग सुने, मग जाय आपल्या माहेरी माहेरी. कारल्याचा वेल लावला व सासूबाई, लावला व सासूबाई, आता तरी जाऊ द्या माहेरी माहेरी. कारल्याचा वेल येऊ दे ग सुने, येऊ दे ग सुने, मग जाय आपल्या माहेरी माहेरी. कारल्या कारल्याच्या कारल्याच्या याला येऊ दे ग फुलं, येऊ दे ग फुलं, मग जाय आपल्या माहेरी माहेरी. आले व सासूबाई, आता तरी जाऊ द्या माहेरी माहेरी. कारल्याला कारले येऊ दे ग सुने, येऊ दे ग सुने, मग जाय आपल्या माहेरी माहेरी. कारल्याला कारले आले व सासूबाई, आले व सासूबाई, आता तरी जाऊ द्या माहेरी माहेरी. कारल्याची भाजी कर ग सुने, कर ग सुने, मग जाय आपल्या माहेरी माहेरी. कारल्याची भाजी केली व सासूबाई, केली व सासूबाई, आता तरी जाऊ द्या माहेरी माहेरी. कारल्याची भाजी खाय ग सुने, खाय ग सुने, मग जाय आपल्या माहेरी माहेरी. कारल्याची भाजी खाल्ली व सासूबाई, खाल्ली व सासूबाई, आता तरी जाऊ द्या माहेरी माहेरी. कारल्याचे भांडे घास ग सुने, घास ग सुने, मग जाय आपल्या माहेरी माहेरी. कारल्याचे भांडे घासले व सासूबाई, घासले व सासूबाई, आता तरी जाऊ द्या माहेरी माहेरी. मला काय पुसतीस बरीच दिसतीस, पूस तुझ्या सासऱ्याला. काका काका आता तरी जाऊ द्या माहेरी माहेरी. मला काय पुसतीस बरीच दिसतीस, पूस तुझ्या नंदाला. ताई ताई आता तरी जाऊ द्या माहेरी माहेरी. मला काय पुसतीस बरीच दिसतीस, पूस तुझ्या भावाला. भैया भैया आता तरी जाऊ दे माहेरी माहेरी. मला काय पुसतीस बरीच दिसतीस, पूस तुझ्या नवऱ्याला. ओ ओ आता तरी जाऊ द्या माहेरी माहेरी. घाल वेणी भर थैली चल.